शहीद जवान अमर रहे, भारत माता की जयच्या घोषणेत आरग येथील शहीद जवान दिगंबर यशवंत बेडगे यांच्या पार्थिवास त्यांच्या मुलानं अग्नी दिला आणि बेडगे यांचे पार्थिव पंचत्वास विलीन झाले. दुपारी बारा वाजता शव घेऊन येणारी रुग्णवाहिका येताच अंतिम दर्शन घेण्यासाठी घरी आणल्यानंतर त्यांच्या पत्नीनं फोडलेल्या हंबरड्यानं उपस्थितांचं मन हेलावून गेलं. लहान मुले, आई आणि भावानं अंतिम दर्शन घेतल्यानंतर पार्थिव मंडपात ग्रामस्थांना अंतिम दर्शनासाठी ठेवण्यात आले. त्यानंतर सजवलेल्या ट्रॅक्टर ट्रॉलीमधून ग्राम सचिवालय, मुख्य बाजारपेठ रस्त्यावरून मारुती मंदिर मार्गे अंत्ययात्रा स्मशानभूमीमध्ये आली. यावेळी मोठ्या संख्येनं महिला व पुरुष उपस्थित होते. टाळ मृदंगाच्या गजरात पुष्पवृष्टी करण्यात आली. आजी माजी सैनिक संघटनेनं मानवंदना दिली. त्यानंतर हवेत फैरी झाडून शासकीय इतमामात बेडगे यांना अखेरची मानवंदना दिली. यावेळी ग्रामपंचायतचे सर्व सदस्य, आमदार सुरेश खाडे, तहसीलदार अपर्णा मोरे धुमाळ, प्रांत अधिकारी, शासकीय अधिकारी यांनी अंतिम दर्शन घेतले.
आणि असा हा दिगंबर आज आपल्या सर्वांना सोडून अनंतात विलीन होतोय. भारत माता की, भारत माता की जय. वंदे मातरम, वंदे मातरम. आणि जगावर तरी अशा एखाद्या सैनिकासारखं ज्याचं तेवीस वर्ष करतात सफर करायचं, प्रत्येक दिवस त्याचा आठवणीत आणि प्रत्येक दिवस मैत्रिणी मित्रांनी घातलेला आठवणीत. आपण गावावर फिरतो, आपल्याला कोण विचारत नाही. म्हणून असा असेल तर हजारोच्या संख्येनं लागलेले लोक मागे जिवंत असताना कोण विचारणार आणि गेल्यावर सुद्धा अजरामर झालेला माझा दोस्त. असा आदर्श घ्यायचा आपल्याला. कुठल्याही राजनेत्याचा आदर्श घ्यायचा नाही, कुठल्या गुन्हा कुठल्याही कुठलाच आदर्श घ्यायचा. आणि आदर्श घ्या तर या सैनिकासारखा आदर्श घ्या. जगा ह्याच्यासारखं जगायचं, सकाळी लवकर उठायचं, मनाची मनाला गाठ बांधायची, पाच वाजता उठायचं, मला रनिंग करायचं आहे, मला देशासाठी काहीतरी करायचं आहे आणि त्या घरात पडलेल्या म्हाताऱ्या आई वडिलांच्यासाठी मला काहीतरी करायचं आहे. आणि माझं रक्त सांगितलं शेवटला देशाला सोडवेन, पण असं करेल वाघासारखं शेळीसारखं जगणार नाही. भले शंभर वर्ष शेळी जगते, वाघ वीस वर्ष जगतो, पण वाघ वाघ असतो आणि शेळी शेळी असते. या जीवनात आपल्याला या जीवनात सारखं मरण आलं तरी बेहतर, पण जगेल तर एखाद्या वाघासारखं असं.
व्हिडिओ सगळं ते काढतात केलाय ना, मला पाठवा.